नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज 1 24 तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
बारामती शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीनं लघु आणि कुटीर उद्योग तसेच स्वयंरोजगार विकास कार्यशाळा संपन्न. बारामती शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीनं लघु आणि कुटीर उद्योग विकास प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये महाराष्ट्र न्यूज 1 24 तासचे मुख्य संपादक आणि लघु तसेच कुटीर उद्योग विकास प्रकल्प प्रशिक्षक आणि मार्गदर्शक श्री उपचंद शेलार सर यांनी महिला प्रतिनिधी आणि बचत गटाच्या माध्यमातून कोणते प्रोडक्ट तयार करणे आणि स्वयंरोजगार कशा पद्धतीने उपलब्ध होईल याविषयी सखोल मार्गदर्शन केलं. तसेच बँक ऑफ इंडियाच्या फायनान्शियल मॉडरेटर पल्लवी मॅडम यांनी बँकेमार्फत उद्योगांना आर्थिक सहाय्य याविषयीचं मार्गदर्शन केलं. महाराष्ट्र पोलीस प्रशासनाचे बारामती उपविभागाचे DYSP Shri Sudarshan Rathod साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या शक्ती अभियान पथकाच्या अधिकारी वनिता कदम यांनी पथकाच्या माध्यमातून महिलांना सुरक्षा, महिलांचे हक्क आणि संरक्षण याविषयी माहिती दिली. यावेळी उपविभागातील शक्ती अभियान पथक उपस्थित होते. याप्रसंगी शहराध्यक्ष श्री जय पाटील, वर्किंग जर्नालिस्ट ऑफ इंडियाचे श्री जीवन धोत्रे सर, अशोक मोरे सर, पत्रकार स्वप्नील कांबळे, मनसूर शेख, बोरकर मॅडम, वैशाली मॅडम, विजयालक्ष्मी मॅडम आदी मान्यवर यांच्या सहकार्यानं प्रशिक्षण कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी सर्व सहकारी आणि महिला कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यशाळेचं योगदान बारामती शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा सौ अनिता गायकवाड यांनी. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री प्राध्यापक सलीम बागवान सर यांनी केलं.